नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन भरतीच्या व्हिडिओचं आपले स्वागत आहे जॉब सारथी मार्गदर्शक या यूट्यूब चॅनलवर. भारतीय रेल्वेने टेक्निशियन या पदाकरता भरती प्रक्रिया काढलेली आहे. त्यामध्ये नऊ हजार एकशे चौवेचाळीस जागांची ही भरती आहे. यामध्ये आपण या भरतीची विस्तृत माहिती बघूयात. तर मित्रांनो, सुरू करूयात हा व्हिडिओ. नोकरीविषयक माहिती, स्पर्धा परीक्षा, चालू घडामोडी, भरती सराव पेपर याकरता आताच जॉब सारथी चॅनलला सबस्क्राईब करा. विविध भरतीच्या ऑनलाईन मॉक टेस्ट सोडवण्यासाठी जॉब सारथी डॉट इन या वेबसाईटला भेट द्या. भारतीय रेल्वेने म्हणजेच रेल्वे रिक्रुटमेंट बोर्डने संपूर्ण भारताकरता नऊ हजार एकशे चौवेचाळीस जागांकरता टेक्निशियन या पदाची भरती प्रक्रिया काढलेली आहे. टेक्निशियनमध्ये टेक्निशियन ग्रेड वन सिग्नल याकरता एक हजार ब्याण्णव जागा तर टेक्निशियन ग्रेड थ्री याकरता आठ हजार बावन्न जागा इतक्या ह्या जागा काढलेल्या आहेत. यामधील जे टेक्निशियन ग्रेड वन सिग्नलचं पद आहे त्याकरता उमेदवाराकडे बी एस सी भौतिकशास्त्र किंवा इलेक्ट्रॉनिक्स किंवा संगणक विज्ञान किंवा माहिती तंत्रज्ञान किंवा इन्स्ट्रुमेंट यामध्ये त्याचं बी एस सी झालेलं असावं किंवा संबंधित इंजिनिअरिंग डिप्लोमा किंवा संबंधित इंजिनिअरिंग पदवी उमेदवाराची झाली असल्यास ते सुद्धा टेक्निशियन ग्रेड वन सिग्नल या पदाकरता अर्ज सादर करू शकतात. टेक्निशियन ग्रेड थ्री याकरता उमेदवार किमान दहावी वर्ग पास तसेच संबंधित ट्रेडमध्ये त्याचं I T I pass झालेलं असावं. आपल्याला स्क्रीनमध्ये दिसत असलेले ट्रेडमधील कोणताही ट्रेड त्याचा झालेला असेल तर असे उमेदवार टेक्निशियन ग्रेड थ्री या पदाकरता अर्ज सादर करू शकतात. मित्रांनो, या पदाकरता वयोमर्यादा काय दिलेली आहे बघूयात. जर आपण टेक्निशियन ग्रेड वन सिग्नल या पदाकरता फॉर्म भरत असाल तर एक जुलै दोन हजार चोवीस रोजी आपलं वय हे अठरा ते छत्तीस वर्ष दरम्यान असायला पाहिजेत. त्यानंतर टेक्निशियन ग्रेड थ्रीमध्ये आपण फॉर्म भरत असाल तर एक जुलै दोन हजार चोवीस रोजी आपलं वय हे अठरा ते तेहतीस वर्ष या दरम्यान असायला पाहिजेत. एस सी एस टी उमेदवारांना पाच वर्ष वयामध्ये सवलत आहे. ओ बी सी उमेदवारांना तीन वर्ष वयामध्ये सवलत आहे आणि जे उमेदवार विकलांग अपंग आहेत त्यांच्याकरता दहा वर्ष वयामध्ये सवलत देण्यात आलेली आहे. आपण स्क्रीनवर दिसत असलेल्या चार्टप्रमाणे इथं फॉलो करू शकता. वेतनमान काय असेल बघूयात. तर टेक्निशियन ग्रेड वन सिग्नल याकरता सेवन पे कमिशननुसार लेवल पाचमधील हे पद आहे, त्याकरता एकोणतीस हजार दोनशे इतकं वेतन श्रेणी. तर टेक्निशियन ग्रेड थ्री याकरता सेवन पे कमिशननुसार लेवल टूमधील एकोणवीस हजार नऊशे या वेतन श्रेणीमध्ये हे पद आहेत. आपल्याला यामध्ये अधिकचा जो डी ए असेल म्हणजे महागाई भत्ता असेल, टी ए वाहतूक भत्ता असेल किंवा H R A house rent allowance असेल किंवा ओ टी ओव्हरटाईमचा जो भत्ता असेल तो यामध्ये लागू असेल. म्हणजे किमान आपलं वेतन जर टेक्निशियन ग्रेड थ्रीला आपण फॉर्म भरला तर आपलं किमान वेतन हे सत्तावीस अठ्ठावीस हजाराच्या वरती जाईल आणि टेक्निशियन ग्रेड वनसाठी फॉर्म भरत असाल तर किमान आपलं वेतन हे पस्तीस हजाराच्या वरती जाईल. आपल्याला ऑनलाईन फॉर्म भरायचा असेल तर याकरता फी काय आहे तर general O B C E W S या उमेदवारांकरता पाचशे रुपये इतकी फी आहे. एस सी एस टी माजी सैनिक, ट्रान्सजेंडर, ई बी एस, त्यानंतर महिला यांच्याकरता अडीचशे रुपये इतकी फी ठेवण्यात आलेली आहे.
जे उमेदवार सी बी टी वनमध्ये पास होतील असे उमेदवार म्हणजे general O B C E W S यांना पाचशे रुपयापैकी चारशे रुपये परत मिळतील, तर एस सी एस टी माजी सैनिक ट्रान्सजेंडर ई बी एस महिला यांना अडीचशे रुपये परत मिळतील. यामध्ये निवडीचे टप्पे तीन आहेत. सी बी टी वन म्हणजेच कम्प्युटर बेस्ड टेस्ट होईल, त्यानंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आहे, त्यानंतर मेडिकल टेस्ट आहे. आपण C B T one pass झाल्यानंतर आपलं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होईल, त्यानंतर मेडिकल होईल, त्यानंतर कास्ट कॅटेगरीनुसार आणि तुम्ही जो झोन दिलेला आहे म्हणजेच आर आर बी मुंबई असेल किंवा मग आर आर बी जे वेगवेगळे आपण झोन सिलेक्ट करतो त्याप्रमाणे कास्ट कॅटेगरीप्रमाणे मेरिट लिस्ट लागून आपली लिस्ट लागेल, त्यानंतर आपली सिलेक्शन होईल. सी बी टी वनमधील लेखी परीक्षेचे स्वरूप बघूया तर टेक्निशियन ग्रेड सिग्नल याकरता ऑनलाईन बहुपर्यायी वस्तुनिष्ठ प्रकारची आपल्याला ही परीक्षा असेल. यामध्ये आपल्याला चार पर्याय दे देण्यात येतील एका प्रश्नासाठी. यामध्ये निगेटिव्ह मार्किंग सिस्टीमसुद्धा आहे. वन थर्ड मार्क्स आपले, जर आपलं एक उत्तर चुकलं, आपण उत्तर दिलं ते उत्तर चुकलं तर आपले ज्या बरोबर गुणांमधून वन थर्ड हा मार्क्स का निगे म्हणजेच कापण्यात येईल. यामध्ये बघा किमान गुण देण्यात आले आहेत की O B C E W S यांना किमान या परीक्षेमध्ये चाळीस टक्के गुण घेणे आवश्यक आहे. O B C S C यांना तीस टक्के गुण घेणे आवश्यक आहे. एस टी उमेदवारांना पंचवीस टक्के गुण घेणे आहे. आणि विकलांग या पदासाठी जर आपण फॉर्म भरलेला आहे आणि सी बी टी वन परीक्षा आपण देत असाल तर आपल्याला या कॅटेगरी वाईज म्हणजेच तुम्ही ओपन ओ बी सी किंवा एस सी एस टी किंवा एस सी असाल तर त्यानुसार दोन टक्के सवलत दिलेली आहे. यामध्ये परीक्षेचे स्वरूप कसे असेल तर यामध्ये चार विभाग आहेत. तर पहिल्या विभागामध्ये जनरल अवेअरनेसचे आपल्याला दहा प्रश्न असतील, त्याकरता दहा गुण असतील. त्यानंतर जनरल इंटेलिजन्स अँड रिजनिंगचे पंधरा प्रश्न आहेत, त्याकरता पंधरा गुण आहेत. त्यानंतर बेसिक कम्प्युटर अँड ॲप्लिकेशनचे जे प्रश्न आहेत तर त्याकरता वीस गुण आहेत, वीस प्रश्न आहेत. त्यानंतर मॅथमॅटिक्सचे वीस प्रश्न वीस गुणांसाठी आणि बेसिक सायन्स अँड इंजिनिअरिंगचे पस्तीस प्रश्न हे पस्तीस गुणांसाठी आपल्याला विचारण्यात येतील. असे टोटल शंभर गुण शंभर प्रश्न आपल्याला असतील. याकरता प्रत्येक प्रश्नासाठी एक गुण आपल्याला देण्यात येईल. यातील जे बेसिक सायन्स अँड इंजिनिअरिंगचे जो विभाग आहे तर त्यामध्ये आपल्या संबंधित जे आपण ब्रँच आहे म्हणजे तुम्ही बी एस सीवरती फॉर्म भरला असेल तर त्या संबंधीचे प्रश्न येतील किंवा आपण इंजिनिअरिंगवरती फॉर्म भरला असेल तर त्या संबंधीचे प्रश्न यामध्ये विचारण्यात येतील. टेक्निशियन ग्रेड थ्री या पदाकरता फॉर्म भरला असेल तर परीक्षेचं स्वरूप बघूयात. यामध्ये सुद्धा ऑनलाईन बहुपर्यायी वस्तुनिष्ठ प्रकारचे प्रश्न आपल्याला विचारण्यात येतील. चार प्र पर्याय आणि एका प्रश्नाला आपल्याला विचारण्यात येईल. यामध्ये आपल्याला एक बरोबर उत्तर द्यायचं आहे. जर आपलं एक उत्तर हे आपण दिलं आणि ते चुकीचं असेल तर यामध्ये निगेटिव्ह मार्किंग सिस्टीमसुद्धा आहे, म्हणजेच वन थर्ड आपले मार्क्स हे बरोबर जे गुण मिळतील त्यामधून मायनस करण्यात येतील. ह्या परीक्षा आपण देत असाल तर आपल्याला किमान पात्रता गुण हे ओपन ई डब्ल्यू एससाठी चाळीस टक्के, ओ बी सी एस सी करता तीस टक्के आणि एस सी याकरता पंचवीस टक्के गुण आपल्याला मिनिमम हे घ्यायचेच आहेत. विकलांग या पदासाठी साठी कॅटेगरी वाईज दोन टक्के हे सवलत देण्यात आलेली आहे. म्हणजेच ओपन ओ बी सीमधील विकलांगसाठी दोन टक्के कमी म्हणजे चाळीसपैकी दोन मायनस अडतीस टक्के पाहिजेत. O B C S C करता अठ्ठावीस आणि एस टी करता तेवीस टक्के विकलांग या पदाकरता हवे आहेत. यामध्ये सुद्धा चार विभाग आहेत. तर पहिलं मॅथमॅटिक या संबंधी जे आपल्याला प्रश्न विचारतील पंचवीस पंचवीस गुण असतील. त्यानंतर जनरल इंटेलिजन्स अँड रिझनिंगचे प्रश्न पंचवीस, त्याकरता पंचवीस गुण. त्यानंतर जनरल सायन्स यासंबंधीचे चाळीस प्रश्न चाळीस गुणांसाठी. त्यानंतर जनरल अवेअरनेस याकरता दहा प्रश्न दहा गुणांसाठी. असे आपल्याला शंभर प्रश्न शंभर गुणांसाठी असेल. नव्वद मि नव्वद मिनिट या कालावधीची ही परीक्षा असेल. मित्रांनो, आपल्याला अर्ज हा ऑनलाईन पद्धतीने करायचा आहे, तर आठ एप्रिल किंवा त्याआधी आपल्याला हा ऑनलाईन अर्ज सादर करायचा आहे. आपल्याला जॉब सारथीमार्फत ऑनलाईन घरबसल्या फॉर्म भरून घ्यायचा असेल तर स्क्रीनवर दिसत असलेल्या नंबरवरती आपण रेल्वे फॉर्म असं टाईप करून आम्हाला पाठवू शकता. आपल्याला जॉब सारथीमार्फत हा ऑनलाईन फॉर्म भरून मिळेल. मित्रांनो, यामध्ये परीक्षा दिनांक ही ऑक्टोबर किंवा डिसेंबर दोन हजार चोवीसच्या दरम्यान अंदाजित त्यांनी दिलेली आहे. त्या दरम्यान आपल्याला ही परीक्षा द्यायची आहे. म्हणजेच आपल्याकडे किमान चार ते पाच महिने आहेत. मित्रांनो, आपल्याला आर आर बी मुंबईमध्ये टेक्निशियन ग्रेड वन सिग्नल याकरता फॉर्म भरायचा असेल तर याकरता एकूण एकशे एकोणसत्तर जागा आहेत. त्यामध्ये ओपनच्या अडुसष्ट, एस सी एकवीस, एस टी अकरा, ओ बी सी बेचाळीस, ई डब्ल्यू एस दहा आणि माजी सैनिक पंधरा तसेच विकलांग याकरता दोन जागा अशा एकशे एकोणसत्तर जागा यामध्ये देण्यात आलेल्या आपण स्क्रीनमध्ये बघू शकता. तसेच आपल्याला आर आर बी मुंबईमध्ये टेक्निशियन ग्रेड थ्री या पदाकरता फॉर्म भरायचा असेल तर एकूण यामध्ये तेराशे बावन्न जागा देण्यात आलेल्या आहे. त्यामध्ये ओपन चारशे पासष्ट, एस सी एकशे सत्तेचाळीस, एस टी एकोणऐंशी, ओ बी सी तीनशे तेरा, ई डब्ल्यू एस एकशे अठ्ठावीस, माजी सैनिक एकशे तेरा आणि विकलांग सात असे एकूण तेराशे बावन्न जागांसाठी technician grade three R R B मुंबईसाठी देण्यात आलेले आहे. यामध्ये स्क्रीनमध्ये आपल्याला दिसत आहे त्या त्या ट्रेडप्रमाणे किंवा त्या त्या ब्रँच वाईज कास्ट कॅटेगरीनुसार यामध्ये जो चार्ट दिला आहे तो आपण बघू शकता. मित्रांनो, आपल्याला या भरतीविषयीचे आणखी काही प्रश्न पडले असतील तर आपण मला निश्चितच कमेंट करू शकता. आपल्याला मी आपले रिप्लाय देण्याचा प्रयत्न करेल. तसेच मग आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या मित्रपरिवाराला शेअर करायला विसरू नका. आतापर्यंत आमचे जॉबसारथी मार्गदर्शक हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. या भरतीसंबंधीचे आपल्याला बुक्स हवे असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक दिलेली आहे, तिथं जाऊन आपण या भरतीसंबंधीचे बुक्स विकत घेऊ शकता. अधिकची माहिती आपल्याला हवी असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये जॉबसारथी डॉट इन ही आपली वेबसाईट दिली आहे, त्यामध्ये मी लिंक दिलेले आहेत. आपण विस्तृत माहिती या भरतीविषयीची त्यामध्ये बघू शकता.